रमी खेळल्याचं प्रकरण असेल किंवा सातत्याने वादग्रस्त विधानं, सरकारसाठी डोकेदुखी ठरत असलेले कृषी मंत्री manikrao kokate यांच्यावरती आता कारवाई करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोकाटेंकडे असलेलं कृषी खातं काढून घेतलेलं आहे. अजित पवारांशी चर्चा केल्यानंतर आता datta bharne हे राज्याचे नवे कृषी मंत्री असतील. सरकारने काल रात्री उशिरापर्यंत याबद्दलची अधिसूचना सुद्धा जारी केलेली आहे. पण ज्या वेळेला कोकाटे यांच्यावरती कारवाई करायची, त्यांच्याकडे असलेलं खातं काढून घ्यायचं, हा निर्णय निश्चित केल्यानंतर अजित पवार यांच्यासमोर दोन पर्याय होते. कृषी खातं नेमकं द्यायचं कुणाला? कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कृषी खातं हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. जो राज्याचा कृषी मंत्री असतो त्याचा थेट जनतेशी संपर्क असतो किंवा जनतेपर्यंत त्या खात्याचा प्रभाव असतो. त्यावेळेला अजित पवार यांच्यासमोर दोन नावं होती. त्यातलं एक नाव होतं मकरंद आबा पाटील आणि दुसरं नाव होतं datta bharne. पण ज्या वेळेला अजितदादांनी हे खातं सातारमध्ये किंवा मकरंद आबा पाटील यांच्याकडे जावं यासाठी त्यांना विचारणा केली, पण त्यावेळेला मकरंद आबा पाटील यांनी अजितदादांच्या विनंतीला विनम्रपणे नकार दिलेला होता. सध्या माझ्याकडे जे खातं आहे ते मी समजून घेतलंय, ते खातं सध्या माझ्याकडे असंच ठेवायला पाहिजे अशी त्यांची भूमिका होती. त्यामुळं अजितदादांनी दुसरा पर्याय स्वीकारला आणि कुठेतरी इथूनच मकर मकरंद आबा पाटील यांनी नकार दिल्यामुळं datta bharne यांची लॉटरी लागली. datta bharne हे अजितदादा यांचे अत्यंत विश्वासू मंत्री मानले जातात. बारामती विधानसभेला लागूनच इंदापूर हा त्यांचा विधानसभा मतदारसंघ आहे. अजितदादांसोबत ते आता या सरकारमध्ये मंत्री सुद्धा आहेत. त्यांच्याकडे क्रीडा हे खातं होतं. अजितदादांनी त्यांना सांगितलं की जर कोकाटेंकडून हे खातं काढून तुम्हाला दिलं तर चालेल का, तर त्यांनी लगेच होकार दिला आणि कोकाटे आणि datta bharne यांचे खाते एकमेकांना रिप्लेस करण्यात आले. आता याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा काय आहे की मकरंद आबा पाटील यांना विचारणा झाली, त्यानंतर दत्ता भरणेंनी होकार दिला. मग अजितदादांनी मुख्यमंत्र्यांना तसं सुचवलं की आता या दोन नेत्यांमधली खाती रिप्लेस करावी लागतील. तर ही इंटरेस्टिंग स्टोरी आहे. मकरंद आबा पाटील यांनी नकार दिला, datta bharne राज्याचे आता नवे कृषी मंत्री झाले अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या संमतीनंतर तशी अधिसूचना सुद्धा निघाली. पण या निमित्ताने महत्वाचा प्रश्न काय उपस्थित होतोय की असा कुठला दबाव होता किंवा अशी कुठली अडचण होती ज्यामुळं कोकाटेंचं खातं हे अजित पवारांना बदलावं लागलं. तर सगळ्यात पहिला महत्वाचा मुद्दा काय होता की आतापर्यंत सातत्याने वादग्रस्त विधानं कोकाटे करत होते. मग शेतकऱ्यांना भिकारी म्हणणं किंवा सरकार सरकारला भिकारी म्हणणं किंवा ओसाडगावची पाटीलगी मला मिळाली आहे कृषी खातं असं म्हणणं, यामुळे सरकारची सातत्याने कोंडी होत होती. पण ज्या वेळेला कोकाटेंचा राजीनामा मागण्यासाठी छावाचे कार्यकर्ते लातूरमध्ये सुनील तटकरे यांना निवेदन द्यायला गेले आणि त्यानंतर सूरज चव्हाण आणि त्यांच्या समर्थकांनी छावाच्या नेत्याला मारहाण केली, ती मारहाण कुठेतरी कोकाटेंच्या खातेबदलास कारणीभूत ठरली अशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये आहे. कारण मराठा संघटनांचा रोष हा स्वीकारण्यास राष्ट्रवादीचे पत्करण्यास राष्ट्रवादीचे नेते तयार नव्हते आणि अशीच काहीशी भूमिका ही अजित पवारांनी घेतल्याची सूत्रांची माहिती आहे. त्याचबरोबर एक महत्त्वाचा मुद्दा असा होता की कोकाटे यांच्या वादग्रस्त विधानामुळे किंवा कृतीमुळे आम्हाला जनतेला जनतेमध्ये जाण्यात अडचणी येत आहेत अशा तक्रारी राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या, काही मंत्र्यांच्या सुद्धा होत्या. त्यांनी अजित पवारांपर्यंत पोहोचवलेल्या होत्या. कारण लोकांचं असं म्हणणं आहे की जर शेतकऱ्यांबद्दल अनास्था असलेला नेता किंवा अनास्था असलेला मंत्री सातत्याने अशी विधानं करतोय, अशी कृती करतोय, त्यामुळे त्यांचा तुम्ही राजीनामा का घेत नाहीये असं आम्हाला लोकांमध्ये विचारण्यात येत आहे, असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं होतं. त्याचबरोबर कोकाटे यांच्या कृतीमुळे किंवा विधानामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा भाजप यांची सुद्धा सातत्याने कोंडी होत होती, त्यांना सुद्धा राजकीय प्रश्नांचा सामना करावा लागत होता. मग अशा वेळेला कोकाटेंवरती कारवाई करावी लागेल, मग ती कारवाई राजीनामा घेण्याची आहे किंवा त्यांचं खातं बदलण्याची आहे, हाच निर्णय अजित पवारांना घ्यायचा होता. त्यामुळे त्यांनी सध्या तरी त्यांना समज देऊन किंवा त्यांना तंबी देऊन शेवटची संधी देण्याचा निर्णय घेतला, त्यांच्याकडचं खातं काढून घेतलं. जर पुढे अशा चुका झाल्या तर मग आम्ही तुमचा राजीनामा घेऊ, असं अजित पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा कॅबिनेट बैठकीमध्ये manikrao kokate यांना सांगितलेलं आहे. तर आता या सगळ्या प्रकरणावरून पुन्हा एकदा राजकीय चर्चा सुरू झालेली आहे. अनेक मागे पडद्यामागे काय घडलं, कुणी नेमकी कोणती भूमिका बजावली, वर्षा बंगला असेल, सह्याद्री अतिथीगृह असेल किंवा अजित पवारांचं निवासस्थान असेल, या ठिकाणी कुठल्या कुठल्या नेत्यांनी चर्चा केली, या सगळ्या या सगळ्या गोष्टींबद्दल चर्चा सुरू आहे. पण या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची नेमकी मतं काय आहेत, या मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.